Navi Mumbai. जनसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्याला अनुसरून जुईनगर येथील स्वामी समर्थ मठ येथे आयोजित मोफत महाआरोग्य शिबीर आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात संपन्न झाले. श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था व गौरव सेवा ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या महाआरोग्य शिबिराला Lions Club of Navi Mumbai Champions, Doctor Pratap Mudaliar तसेच न्यू इरा हॉस्पिटल वाशी यांचे सहकार्य लाभले. शिबिरामध्ये सर्वसाधारण आरोग्य तपासणी, रक्तदाब, diabetes, B M I, E C G, डोळ्यांची तपासणी, मोतीबिंदू तपासणी, आयुर्वेदिक सल्ला तसेच तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत वैद्यकीय मार्गदर्शन देण्यात आले. गरजू रुग्णांना मोफत औषधे, चष्मे आणि च्यवनप्राशचेही वितरण करण्यात आले. गेली एकोणतीस वर्ष सातत्याने मोफत महाआरोग्य शिबिरे आयोजित करत नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत असल्याचे आमदार मंदाताई म्हात्रे यांनी सांगितले. सामान्य नागरिक, महिला व ज्येष्ठ नागरिकांना मोफत आरोग्य सेवा मिळावी आणि विविध आजारांपासून संरक्षण व्हावे हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शिबिराला मिळालेला हजारो नागरिकांचा प्रतिसाद पाहून समाधान वाटत असल्याचेही त्यांनी नमूद केले. या उपक्रमामुळे जुईनगर परिसरातील नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा मोफत उपलब्ध झाली असून सामाजिक बांधिलकी जपत आरोग्य सेवा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य सुरूच राहणार असल्याचे मंदाताई म्हात्रे यांनी सांगितले. या प्रसंगी श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट जुईनगरचे अध्यक्ष संतोष सुतार, ट्रस्ट संस्थापक व सचिव प्रदीप पाटील, माजी नगरसेवक निलेश म्हात्रे, माजी नगरसेवक राजू शिंदे, विकास सोरटे, प्रवीण भगत, चिंतामण बेल्हेकर आदी मान्यवर तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सद्गुरू स्वामी समर्थ या मठामध्ये आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. आरोग्य म्हणजेच ईश्वर सेवा आणि ईश्वरच्या मंदिरात ईश्वर सेवा आम्ही सगळे मिळून कार्यकर्ते म्हणून हे काम करत आहोत. अनेक लोक आज इथे या सेवेचा फायदा घेत आहे. संपूर्ण मोफत आपण आरोग्य शिबिर आहे. मग त्याच्यामध्ये चष्मे आहेत, च्यवनप्राश आहेत, औषध आहे, सिरम आहे, टॉनिकच्या गोळ्या आहेत आणि सगळं चेकअप कॅम्प आहे. तर या प्रत्येक ठिकाणी आपण मी जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष झाली मी हेल्थ चेकअप कॅम्प घेते. नवीन नाही आहे माझ्यासाठी. त्याच्यानंतर सानपाडा आहे, वाशी आहे, आता सीबीडीत झाला गेल्या रविवारी. आणि आम्ही नेहमीच प्रत्येक ठिकाणी कॅम्प मागेल तिथे आम्ही कॅम्प करून लोकांना ही सेवा मोफत देत असतो.
ओके, धन्यवाद सर.
ताई म्हात्रेच्या माध्यमातून अ, गुरुवारच्या निमित्ताने ते शिबिर ठेवलंय, त्याच्यामुळं सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा व मी पण घेतला आहे. मला खूप चांगलं वाटलं. ताई म्हात्रेंनी आज विनामूल्य शिबिर आयोजित केलं आहे, त्याच्यामुळं स मला.
हा एक चांगला उपक्रम आहे. हा जो मॅडमनी जो राबवलेला आहे तो फार छान आहे. त्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिक सर्वांना त्याचा फायदा होऊ शकतो. आरोग्य सुविधा सर्व आहे. ब्लड चेक आहे, शुगर चेक आहे, परत हे आहे, डोनेशनवर आहे, असं सर्व सुविधा आहे व सर्व त्याच्यावरती सर्व औषध भेटत आहे.
यांनी स्वामी समर्थ मठामध्ये एक छान शिबिर योजले आहे, त्याचा सगळ्यांनी अनु- लाभ घ्या अशी मी सगळ्यांना विनंती करते. इथे बरेच अ, अ, रक्त चेक केलं जातं, बीपी चेक केला जातं, सगळ्यांना चांगल्या सुविधा दिल्या जातात. या- मी त्यांचे खूप खूप आभार मानते. त्यांनी या शिबिराचा लाभ घ्या. बरे बरेच जणांनी घेतला आणि आणखी खूप जणांनी याचा लाभ घ्यावा हेच मला सांगायचे आहे.
गेले दहा ते अकरा वर्ष आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या सानिध्यातून संपूर्ण बेलापूर मतदारसंघामध्ये प्रत्येक नोडमध्ये हे दरवर्षी आपण प्रत्येक सेक्टर वाईज या ठिकाणी मेडिकल कॅम्प, आरोग्य महाशिबिर आयोजित केले जातात. आता मध्यंतरीच्या काळामध्ये तीन चार महिने इलेक्शन असल्यामुळे ते थोडं थांबलं होतं. आता पुन्हा एका चांगल्या जागेतून, पवित्र जागेतून ह्या कार्यक्रमाला परत सुरुवात झालेली आहे. आज जुईनगर येथील या आपल्या श्रींच्या मठांमध्ये आज हा महा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आहे आणि आज सकाळपासून कमीत कमी पाचशे ते सातशे भाविकांनी या ठिकाणी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे. या ठिकाणी तुमचे डोळे तपासणी असेल, तसेच तुमचं ई सी जी आहे, परत तुमचं पूर्ण बॉडी चेकअप आहे, तुमचे जे बोन्स आहेत बोन्सची चेकिंग आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे दहा ते पंधरा टेस्ट या ठिकाणी केले जात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला या ठिकाणी च्यवनप्राश दिलं जात आहे. प्रत्येक माणसाला ज्याला ज्याला डॉक्टरनी रिकमेंडेड केलेलं आहे, ज्या मल्टीव्हिटॅमिन आहेत किंवा पेन किलर आहेत आणि इत्यादी बी पीच्या गोळ्या आहेत, इवन तुमच्या डायबिटीजच्या गोळ्या आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या प्रत्येक दैनंदिन गोष्टीला लागणाऱ्या गोळ्या आणि चष्मे हे या ठिकाणी मोफत वाटप करण्यात येत आहे. हे आणि अतिशय चांगला प्रतिसाद आहे भाविकांचा. आज गुरुवार असल्यामुळे या ठिकाणी श्रींच्या स्वामींच्या दर्शनासाठी या ठिकाणी लाख हजारोच्या संख्येमध्ये भाविक या ठिकाणी येत असतात. आणि ताईंनी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी जी सुरुवात केलेली आहे कामाला ती चांगल्या एका पवित्र जागेतून केली आहे आणि त्याला खरंच अतिशय चांगला स्तुत्य उपक्रमाला चांगला नागरिकांचा प्रतिसाद आहे.